कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे काय आणि तिचा आपल्या नोकऱ्यांवर कसा प्रभाव आहे याबद्दल चर्चा करूया. कृत्रिम बुद्धिमत्ता आपल्या कामाच्या पद्धतींना तेज करीत आहे, ते कसे? चला शिका. कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानामुळे नवीन नोकऱ्या निर्माण होण्याची आशा निर्माण करत आहे. शेती, आरोग्य देखरेख आणि उत्पादन क्षेत्रात AIचा क्रांतिकारक उपयोग कसा होत आहे? आता AI कौशल्य शिकणे किती महत्त्वाचे आहे हे पाहूया. कृत्रिम बुद्धिमत्ता यामुळे काही नोकऱ्या किती गहाण टाकल्या जाऊ शकतात यावर गप्पा मांडूया. कामाच्या वातावरणात सामंजस्य आणि सहकारिता वाढू शकते. आपल्याला मानव आणि मशीन यांच्यातील संतुलन साधण्यासाठी काय करायला हवे? AIच्या चालींचा आपल्या अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होईल ते पाहूया. AIच्या युगात आगामी नोकऱ्या कोणत्या असतील ते पाहूया.